महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचारांना अभिवादन करून आज आपण क्रोध आणि वैर याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये जे लिखाण केलेले आहे त्यावरती चर्चा करणार आहोत. खरं तर बाबासाहेब असं लिहितात, मनामध्ये क्रोध भावना ठेवू नका, वैरभाव विसरा व आपल्या शत्रूलाही प्रेमाने जिंका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. मनुष्याला जर आपल्या जीवनाची प्रगती करायची असेल आणि मनुष्याला आपल्या जीवनाचा अति महत्तम टप्पा आपल्या जीवनामध्ये गाठायचा असेल तर त्याने कधीही आपल्या जीवनामध्ये क्रोध भावना ठेवली नाही पाहिजे. परंतु जीवन जगत असताना लोक क्रोध भावना ठेवल्यामुळे त्यांचं अतोनात अशा पद्धतीचं नुकसान होत असतं. आणि म्हणून क्रोध भावनेमुळे सगळ्या प्रकारचे जे दोष आहेत, जो व्यक्ती क्रोध करतो त्यावरतीच येऊन थांबतात. आणि म्हणून क्रोधभाव ठेवू नका. तर वैरभाव जो आहे, एखाद्याच्या प्रती वैर जे आहे, एखाद्याचा द्वेष जो आहे तो देखील तुम्ही विसरा. आपल्या शत्रूलाही प्रेमाने जिंका. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. जो कोणी आपला शत्रू आहे किंवा शत्रुत्व मानतो किंवा शत्रुत्व जे आहे तो शत्रुत्व आपल्यासोबत सतत निभावत असतो, अशा व्यक्तीला देखील प्रेमाने जिंका हा बौद्ध जीवन मार्ग आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. क्रोधाग्नी शमन करा. क्रोधाग्नी याचा अर्थ आपलं जे शरीर आहे या शरीरामध्ये सातत्याने एक अग्नी पेटलेला आहे आणि तो अग्नी जर कोणता असेल तर तो क्रोधाचा अग्नी. जर आपण आपण शांतपणे बसलो आणि शांतपणे बसून जर आपण आपल्या स्वतःचं निरीक्षण केलं, एक तासभर शांत बसलो, अर्धा तास शांत बसलो, तर आपल्या पायाला, आपल्या डोक्याला, आपल्या हाताला, आपल्या नाकाला एक अशा पद्धतीचं तप्त, एक उष्णतापूर्वक एक संवेदना आपल्या शरीरामध्ये जाणवते आणि ती संवेदना म्हणजेच काय तर आपला क्रोधाग्नी आहे. आणि म्हणून क्रोधाग्नी जो सातत्याने पेटलेला आहे तर ते पेटलेल्या क्रोधाग्नीला अधिक इंधन पुरवू नका, तर त्याचं शमन करा. आणि त्याचं शमन करण्याची एकमेव पद्धती आहे ती म्हणजे जागृती. जितकी आपली जागृती स्वतःच्या शरीरामध्ये असणाऱ्या या संवेदनेच्या प्रती होते तितका आपला क्रोधाग्नी शांत होतो, शमन होतो. तो मला अपशब्द बोलला आहे, त्याने मला वाईट वागवले आहे, त्याने माझ्यावर कुरघोडी केलेली आहे, मला लुबाडले, असे विचार ज्याच्या मनामध्ये वावरत असतात त्यांचा क्रोध विकार कधीही शमत नाही. एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला वाईट बोलला असेल, अपशब्द बोलला असेल तर त्या व्यक्तीचं त्या प्रकारचं कृत्य हे आपण विसरून गेला पाहिजे.
त्यांनी मला वाईट रीतीने वागवलेले, एखाद्या व्यक्तीने जर वाईट रीतीने वागवलेले तर ते देखील कृत्य आपण विसरून गेलं पाहिजे. कुणी माझ्यावरती कुरघोडी केलेली आहे, अशा पद्धतीची कुरघोडी ही देखील मनामध्ये संचित करता कामा नये. किंवा ज्यांनी मला लुबाडले आहे असा विचार ज्यांच्या मनात वारंवार वावरत असतो त्यांचे क्रोधविकार कधीही शमत नाही. समाजामध्ये जीवन जगत असताना किंवा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या त्या ठिकाणी जीवन जगत असताना अशा पद्धतीचे विचार प्रवाह हे आपल्या मनामध्ये सातत्याने येत असतात आणि अशा प्रकारच्या विचाराप्रवाहामुळे आपण त्याच ठिकाणी थांबलेलो असतो. तर आपल्याला यातून पुढे जायचं असेल, स्वतःला बदलायचं असेल तर आपले जे क्रोध विकार आहेत त्याला थांबवणे, त्याला रोखणे हे केवळ आपल्याच हातात आहे आणि हा देखील बौद्ध जीवन मार्गच आहे असं बाबासाहेब म्हणतात. ज्यांच्या मनात असे विचार उठत नाहीत त्यांचा क्रोध शांत झालेला असतो. ज्यांच्या मनात अशा पद्धतीचे विचार उठत नाहीत त्यांची जी क्रोधाग्नी जी असते, जी रागाची अग्नी असते ती शांत झालेली असते किंवा शिथिल झालेली असते. शत्रू शत्रूच्या वाईटावरती, द्वेष्टा द्वेष्टाच्या वाई वाईटावरती टपलेला असतो. इथे प्रत्येक व्यक्ती कुणाला ना कुणाला शत्रू मानतो आणि त्या शत्रूच्या वाईटावरती एखादा व्यक्ती टपलेला असल्यासारखं आपण त्याच्यावरती टपलेला असतो. एखादा व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीचा द्वेष करत असेल तर तो द्वेष करणारा व्यक्ती ज्याच्यावरती द्वेष करतो त्याच्या वाईटावरती टपलेला असतो. परंतु जो अशा पद्धतीच्या क्रोध किंवा द्वेषाने पीडित नसतो किंवा दुसऱ्याचं वाईट व्हावं अशा पद्धतीची ज्याची मनोभावना नसते तोच व्यक्ती या शत्रुत्व भावनेतून मुक्त होऊ शकतो, तोच व्यक्ती या द्वेष भावनेतून मुक्त होतो आणि जीवन तो जगू शकतो. माणसाने अक्रोधाने क्रोधाला जिंकावे. म्हणजे माणसाने जिथे राग उत्पन्न होत नाही अशा राग उत्पन्न होण्याच्या, जे राग जरी उत्पन्न झाला तरी तो शमवण्याची ताकद त्याच्यामध्ये असेल तर तो क्रोधाने, किती व्यक्ती जरी त्याच्याप्रती क्रोध करत असेल तर अक्रोधाने तो जिंकतो, कोणताही क्रोध न करता तो जिंकतो. असाधुत्वाला साधुत्वाने जिंकावे, जो साधू नाही त्याला साधुत्वाने जिंकावे. खरे बोलावे, रागू नये, मागितल्यानंतर थोडे द्यावे, हे देखील बौद्ध जीवन मार्गाचंच लक्षण आहे. क्रोध सोडावा, अभिमानाचा त्याग करावा, सर्व बंधनावरती विजय मिळवावा. येणेप्रमाणे जो नामरूपाविषयी अनासक्त असतो असा अप्र अपरिग्रही दुःख भोग भोगत नाही. म्हणजे नामरूप याचा अर्थ शरीर आणि मन याच्याविषयी जो कोणत्याही पद्धतीचा अभिमान बाळगत नाही, सर्व प्रकारच्या मानसिक बंधनातून जो मुक्त होतो आणि जो व्यक्ती या नामरूपाविषयी कोणती आसक्ती ठेवत नाही, शरीर आणि मनाविषयी कोणती आसक्ती ठेवत नाही, तोच व्यक्ती अनासक्त होतो आणि तोच कुठे आपलं घर जे आहे, जे मानसिक विकारांचं घर जे आहे, या मानसिक विकाराचं घर तो बनू देत नाही. अशाच व्यक्तीला अपरिग्रही म्हणजे ज्याचं घर नाही बनलेलं, ज्याचं विकाराचं घर नाही बनलेलं, अशा पद्धतीचा व्यक्ती तो बनू शकतो.
वाढत्या क्रोधाला जो बहकलेल्या रथाप्रमाणे थांबवून धरतो त्यालाच मी खरा सारथी म्हणतो. बाकीचे नुसते लगाम धरणारेच असतात. म्हणजे कितीही व्यक्तीचा क्रोध वाढला तर त्याला थांबवण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असते, ज्याप्रमाणे एखाद्या रथाला एखादा व्यक्ती थांबवून धरतो त्याचप्रमाणे जो खऱ्या अर्थाने आपल्या क्रोधाला थांबवून धरतो तोच व्यक्ती खरा सारथी आहे. रथावरती जे सारथ्य करणारे ते खरे सारथी नसून जो क्रोध ऊर्जेला आपल्या थांबवून धरतो, रोखून धरतो किंवा त्याच्या विजय प्राप्त करतो तोच खरा सारथी असतो. ज्यामुळे वैर वाढते, पराजित मनुष्य दुःखात मग्न होऊन बसतो, परंतु ज्याच्या जय अपजयाने कल्पनेने त्याग केला आहे असा शांत पुरुष सुखाने जगू शकतो. ज्याला कोणत्याही प्रकारचं वैर्य नाही, ज्याला कोणत्याही प्रकारचं शत्रुत्व नाही, ज्याला कोणत्याही प्रकारचा क्रोध नाही, असाच व्यक्ती जो आहे तो शांतपणे झोपू शकतो. अन्यथा जो सतत मनामध्ये क्रोधाची, द्वेषाची अशी भावना ठेवतो तो व्यक्ती कधीही शांत सुखाने झोपू शकत नाही. कामाग्नीसारखा अग्नी नाही आणि द्वेषासारखं दुर्दैव नाही. उपादान स्कंदासारखे दुःख नाही, निर्वाणासारखे सुख नाही. खूप मोठे मोठे उपदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये लिहिले. कामाग्नी याचा अर्थ आपल्या इंद्रिय इंद्रिय जे आहे, डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ, तो या सर्व इंद्रियांच्या विषयाच्या प्रती जो एक प्रकारची त्यांना भोगण्याची जी इच्छा जी असते त्याला कामाग्नी असं म्हटलेलं आहे. कामाग्नीसारखा अग्नी नाही. ज्याप्रमाणे अग्नी एकदा बहकल्यानंतर तो वाढतच जातो, तो थांबत नाही, तशा पद्धतीने कामाग्नीची स्थिती असते. कामाग्नीसारखा अग्नी नाही आणि द्वेषासारखं दुर्दैव नाही. द्वेष एखाद्याच्या मनामध्ये निर्माण झाला तर द्वेषामुळे अनेक प्रकारचे संकट त्याच्या जीवनामध्ये निर्माण होत असतात आणि म्हणून द्वेषासारखे दुर्दैव नाही आणि उपादान स्कंद याचा अर्थ आसक्तीसारखं कोणतं दुःख नाही आणि निर्वाणासारखं कोणतं सुख नाही. निर्वाण जे माणसाला सर्व प्रकारच्या विकारातून मुक्त करतं, निर्वाण हे माणसाच्या जीवनामध्ये एक उत्तम कल्याण साध्य करून देतो. निब्बाण प्राप्त करणे म्हणजे धम्म आहे असं ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, म्हणजेच काय तर निब्बाण हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण आपल्या जीवनाचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने आपल्याला निब्बाण प्राप्त करणे म्हणजे सुख प्राप्त करण्याची इच्छा ही असणे हे खूप आवश्यक आहे. वैराने वैर्य कधी शांत होत नाही, अवैर्यानेच ते शांत होतं, हा सनातन धर्म आहे. वैर्य म्हणजे नाही वैरेन वीरानी संमंती कुदाचनं अवैरेन संमंती एस धम्म सनातन, की वैर्याने वैर्य कधी संपत नाही, अवैर्याने वैर्य संपतं, हा सनातन म्हणजे हाच नैसर्गिक धर्म आहे. या पलीकडे कोणताही धर्म सनातन असू शकत नाही. अशा पद्धतीने जर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध जीवनमार्ग जगत असताना तो कशा पद्धतीने जगला पाहिजे या विषयीचं जे विवेचन केले ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण की जीवन जगत असताना फक्त आणि फक्त आपण चर्चा करणे आवश्यक नाही, तर प्रत्यक्षरित्या आपण ते आपल्या जीवनामध्ये त्याचा अनुनय करणे खूप आवश्यक आहे. आणि हा अनुनय करत असताना तो जीवन मार्ग हा क्रोध सोडणे, शत्रुत्व भाव सोडणे, अभिमानाचा त्याग करणे, द्वेष आणि वैर्यभावाचा त्याग करणे ही अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सांगतात. आणि या गोष्टीतून आपण आपलं जीवन किती सुंदर बनवू शकतो की सर्व विकारांचा त्याग, सर्व आसक्तींचा त्याग आणि निब्बाणाच्या प्रती माणसाचं जीवन जे आहे हे समृद्ध करण्यासाठी त्या पद्धतीची जीवन पद्धती जी आर्य अष्टांगिक मार्गाने युक्त आहे किंवा जी दस पारमितेने युक्त आहे, अशा पारमिता मार्गाचा, आर्य अष्टांगिक मार्गांचा अनुकरण अनुसरण करणे म्हणजेच काय तर निब्बाण प्राप्त करणे, म्हणजेच काय तर असं सुख प्राप्त करणे की ज्या सुखासाठी आपण जीवन जगत आहोत. भले ते सामाजिक अंगाने असेल, भले ते राजकीय स्वरूपाचं असेल, भले ते कौटुंबिक स्वरूपाचं असेल, स्वरूप त्याचं कोणतंही असो, जेव्हा जीवन जगत असताना धन कमवणे हे जितकं आवश्यक आहे, धनातून सुख मिळवणे हे जितकं आवश्यक आहे, तितकं माणसाच्या जीवनामध्ये धम्म आवश्यक आहे. धम्म सोडून केलेली कोणतीही कृती जी आहे ही कृती माणसाच्या जीवनामध्ये आनंद आणत नाही, समाधान आणत नाही. धम्म हा एकमात्र अशी गोष्ट आहे जी माणसाच्या जीवनामध्ये समाधान, आनंद, आरोग्य, सुख, संपन्नता आणि जीवनामधली जी परमोच्च अवस्था आहे ती परमोच्च अवस्था प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये प्राप्त करू शकतो. आणि त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माची निवड केली. बुद्ध धम्म हा माणसाच्या जीवन जगण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. बुद्ध धम्म हा माणसाला समग्र ज्ञानाच्या प्रक्रियेमध्ये रूपांतरित करतो. आणि या दृष्टिकोनातून आपण बाबासाहेबांनी बौद्ध जीवन मार्ग कसा असावा याविषयी जी गोष्ट सांगितली त्याचं अनुकरण करणे खूप आवश्यक आहे. तरच खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये एक नवीन क्रांती घडून येईल, तरच आपलं जीवन जे आहे ते समृद्ध होईल आणि तरच आपल्या जीवनामध्ये नव्या दिशा ज्या आहेत ज्ञानाच्या, नव्या दिशा आहेत समजुतीच्या, अंडरस्टँडिंगच्या, नव्या दिशा आहेत सृजनतेच्या, याची निर्मिती होऊ शकेल. आणि ही निर्मिती समाजामध्ये विधायक काम करण्यासाठी, समाजामध्ये उत्तम मंगल साध्य करण्यासाठी आणि सर्व लोकांचं, सर्व जनांचं कल्याण करण्यासाठी एक बंधुत्व, एक समता अशा पद्धतीचा विकास करण्यासाठी धम्म खूप आवश्यक आहे. आपण कितीही फिलॉसॉफी जरी सांगितली तरी प्रत्यक्ष धम्माचं अनुकरण, प्रत्यक्ष धम्मामध्ये रममाण होणे, प्रत्यक्ष धम्म आपल्या जीवनामध्ये व्यतीत करणे यातूनच सगळ्या गोष्टी साकार होऊ शकतात. आणि म्हणून हा बौद्ध जीवन मार्ग आत्मसात करत असताना क्रोध सोडा, द्वेष भावना सोडा, वैर भावना सोडा आणि कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्या. अनासक्त व्हा, उपादान जे आसक्ती जी आहे त्या आसक्तीतून मुक्त व्हा आणि आपलं जीवन समृद्ध करा. इतकंच या निमित्ताने बोलतो. अधिक वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.